नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA T V news. SATYA WARTA T V news में आपका स्वागत है. आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर. ग्रुप ग्राम पंचायत किरौली इताड़े सरपंच व भाजपा ठाणे जिला युवा मोर्चा अध्यक्ष जगदीश मधुकर पाटील उर्फ जगन सेठ ने सभी देशवासियों को दीपावली की शुभकामनाएं देते हुए क्या कहा, आइए देखते हैं.
नमस्कार, मी जगदीश मधुकर पाटील, सरपंच किरवली इताडे तथा ठाणे जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष. आणि या अध्यक्षाची ज्यांनी माझ्यावरती धुरा सोपवली ते म्हणजे भिवंडी लोकसभेचे माजी खासदार, केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे अध्यक्ष आमचे रविदादा चव्हाण साहेब, या ठाणे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जितेंद्र डाके साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष देवेशजी पाटील साहेब आणि सर्व हिंदू धर्मात आपण हा दिवाळी सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. म्हणून या सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच दिवाळी म्हटलं की आपल्या हिंदू धर्मामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो हा सण. म्हणून या देशातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने ग्रामपंचायत किरवलीतर्फे सोनलच्या सो- किरवली इताडेच्या वतीने सर्व रहिवाशांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी सण म्हटला की आपल्या हिंदू धर्मामध्ये मोठ्या उत्साहाने हा साजरा केला जातो. त्याच्यामुळे माझी एक सर्व वरिष्ठांना विनंती आहे की आपल्या घरात जे लहान मुलं आहेत आणि ते फटाके फोडत असताना त्यांना कुठलीही दुखापत होऊ नये, त्याच्यामुळं सर्वांनी आपल्या वरिष्ठ घरच्या वरिष्ठांनी लहान मुलांकडे लक्ष देऊन ही दिवाळी सर्वांना भरभराटीची, सुख समृद्धीची जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें. धन्यवाद.